नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi's तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक असा नाश्ता, अगदी झटपट असा बनला जातो. तर इथे तुम्ही पाहत असाल, इथे मी धिरडे बनवले आहेत, पण हे धिरडे आपण ज्वारीच्या पिठापासून बनवणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शुगर, डायबिटीज यांसारखे ज्यांना आजार असतात त्यांच्यासाठी हा पौष्टिक असा नाश्ता आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ हे असं भुसभुशीत असतं, त्याच्यामुळे त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी मी इथे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ज्या भाज्या घालणार आहोत त्या पाहूया. इथे मी 1 मोठा चमचा दही घेतलं आहे, त्याचबरोबर गाजर, शिमला मिरची, टोमॅटो, बारीक कट केलेली हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर घेतले. सुरुवातीला एक बाउल घ्यायचा आहे. बाउल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ज्वारीचे पीठ आणि तांदळाचे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. इथे मी दोन्ही पिठे व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. आता आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या सर्व भाज्या या पिठामध्ये घालून घेऊया. या पद्धतीने तुम्ही एकदा हे धिरडे नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. इथे मी आता शिमला मिरची घालून घेतली, त्याचबरोबर गाजर घालून घेऊया आणि आता याच्यामध्ये दही घालूया. तुमच्याकडे जर दही नसेल किंवा वापरायचं नसेल तर तुम्हाला इथे लिंबूच्या रसाचा वापर करता येईल. आता आपण ह्या सर्व भाज्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी इथे 1 वाटी पाणी घेतलं आहे. आता हे थोडं थोडं घालत आपल्याला व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात पिठामध्ये गुठळी राहता कामा नये, असं हे व्यवस्थित पीठ मिक्स करायचं आहे. मला हे पीठ मिक्स करण्यासाठी 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. 1 मोठा चमचा धनेपूड घातली, 1 चमचा लाल तिखट, तिखट आवडीनुसार वापरावी, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा. आता हे सर्व मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व व्यवस्थित मसाले मिक्स करून घेतले आहेत. आता गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा आहे. पॅन गरम झाला की त्याला तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल लावल्यानंतर आता आपण धिरडे बनवायला घेऊया. तर पिठामधील 2 चमचे पीठ तव्यावर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने एकदम पातळ असं हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं एका बाजूने धिरडं व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता आपण याच्या सुरुवातीला कडा थोड्याशा ओपन करून घेऊन आता आपण हे धिरडे परतून घेऊया. वाव, तुम्ही इथे पाहू शकता धिरड्याला काय सुरेख रंग आलेला आहे. जितके हे दिसायला सुंदर दिसते तितकेच हे चवीला अप्रतिम लागते. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. धिरडे बनवताना मीडियम टू लो गॅस असावा. तुम्ही इथे पाहू शकता धिरड्याला काय सुरेख जाळी पडलेली आहे. आता आपण इथे पुन्हा एक धिरडे बनवून घेऊया. तर सेम प्रोसेस करायची आहे. तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर 1-2 पळी पीठ आपण तव्यावरती घालून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पीठ पसरल्यानंतर त्याच्यावरती झाकणही ठेवू शकता. आता इथे मी धिरड्यावरती झाकण ठेवून घेतलंय. 1-2 मिनिटानंतर झाकण काढून आपल्याला हे धिरडे परतून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित असं हे धिरडं उचललं गेलंय, अजिबात तुटलेलं नाही आहे. आणि दोन्ही बाजूनं या पद्धतीने खरपूस हे धिरडे भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी इथे सर्व धिरडे बनवून घेतले आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.